हाय, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक औषधी वनस्पती आणि तिचं नाव आहे हाडजोड. तर ही हाडजोड वनस्पती आहे ना, अशी आम्ही आता कंपाऊंडच्या शेजारी लावली आणि कंपाऊंडवर अशी गेली म्हणजे अशी पसरत जाते. तर बघा, ही हाडजोड म्हणजे कशी असे हात बघा तुटल्यासारखे हाडं जोडलेले असतात ना, अशी आहे. इथे एक, इथे एक कांडी. तर हे कांडे ना आपण अशी चेचायची आणि जिथं आपलं दुखत असेल किंवा आपण पडलो लागा असं नाही का, तर चिचून ती गरम करून थोडं तेल लावून अशी बांधून ठेवायची. त्यानं आपला हात वगैरे दुखायचा कमी होतो. आणि हे माझा हात खूप दुखत होता आणि मी चेचून अशी लावलं आणि ह्याचं तेल केलं होतं आणि मग मी रोज तेल लावायचे आणि माझा हात खूप चांगला दुखायचा. बघा आता कमी झाला, काहीच दुखत नाही आहे. तर आणि ह्याची मी भाजी किंवा चटणी बनवणार आहे. तर ह्याच्यासाठी मी तोडून घेते. तेल पण बनवतो, तुम्हाला तेलाचा पण मी व्हिडिओ दाखवेन आणि भाजीचा पण दाखवेन करताना. तर ह्याला बघा अशी फुलं पण येतात अशी. हे इथं भरपूर आहेत. आणि हे जे कवळे कवळे, आणि ह्याचं कसं होतं माहिती आहे का, कच्चं वगैरे आपण घेत खायला जातो पण आग ह्याची खूप प्रमाणात अशी आग होती, त्यामुळे कच्चा अजिबात प्रयोग करायचा नाही की नाही का बघूया असं. आणि असं कच्चं पण लावायचं नाही, नाही त्यांना पण लई खाजूट सुटते शरीराची. मग ह्याच्यासाठी गरम करूनच हे लावायचं तेलात टाकून. तर हे अशी कवळे कवळे जे आहेत ना अशी घ्यायची आणि ह्याची कवळ्या कवळ्याचीच भाजी करायची, म्हणजे त्यामुळे जास्त नाही कठीण असतात ना, खूप आग असते नाही, असे शिरा असतात भरपूर. कवळे कवळे असे शेंडे मी तोडून घेते बघा असे एक एक कांडीच पहिले ना अशी. आणि निबार असली ना, निबार तर दाखवते तुम्हाला. बघा हे कसं कसे दिसतंय आणि तुटत पण नाही त्याच्यात असं.
निबार जास्त हिरवं
आहे का असं. हे तेलासाठी वापरायची निबार, कवळी भाजीसाठी वापरायची. आणि केवढा वेल झालाय बघा, मोठाच्या मोठा. बाय, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.